आत्ता आपण आहे सासवडला घाटात पालखीच्या दर्शनाला. माऊली माऊली. स्वर्गाहून सुंदर सोहळा पाहण्यासाठी मी चाललेलो आहे. तो मागं दिसतोय का डोंगर, तिथपर्यंत जायचंय. आणि आता आपल्याला रस्ता शोधत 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 जावं लागेल. भरपूर गर्दी आहे, बघितलं का तुम्ही? प्रत्येक ट्रक मध्ये गच भरलेले आहेत लोक, गच. आणि हे सगळे माऊली सगळेच्या सगळे पंढरपुराला दर्शनासाठी. पूर्ण जाम झालंय, पुढं चालता येणार आता, इथं ब्लॉक आहे. रस्ता शोधत शोधत निघावं लागेल. इतकं सुंदर वातावरण आहे, हा आनंदाचा सोहळा, हे सर्व पाहण्यासाठी मन आतुर झालतं. कधी एकदाच येईन इकडं असं झालतं मला. किती भारी वाटते, स्वर्ग स्वर्ग. बघा तुम्ही इतकी लोक सगळी चालत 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 विठुरायाच्या दर्शनासाठी. सगळं भक्तिमय वातावरण झालेलं आहे. आणि तो घाटाचा रस्ता, माऊलींची पालखी, माऊली माऊली, राम कृष्ण हरी. माऊली त्याच्यानंतर मला दरवर्षी भेटणारे हे वारकरी यांच्यासोबत हा आनंदाचा क्षण मला अनुभवायला मिळाला. अतिशय सुंदरपणे त्यांच्याबरोबर या आनंदात सहभागी होताना खूप आनंद मनाला झाला. स्वर्गाहुनी सुंदर सोहळा खरंच नशीबवानाला अनुभवायला मिळतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. माऊली माऊली.